नमस्कार, मी ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे. आज छत्रपती संभाजीनगर शहराच्या बाजूला असलेल्या या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या या टेकडीवर येऊन छोटासा व्हिडिओ काढण्याचा मोह आवरला नाही. खरं तर इतकं सुंदर आणि इतकं भरदिव्य इथं वातावरण आहे की नक्कीच असं वाटतं की या भागामध्ये रात्रंदिवस येऊन आपला आपल्या वेळाचा बचत करावा. इकडं तिकडं भटकल्यापेक्षा आपण आपल्या एरियातलीच सुंदर सुंदर पर्यटन स्थळाकडे जाऊन आपला वेळ वाचवून आपल्या संसाराला हातभार लावावा. किती सुंदर हे भाग आहे, किती या टेकड्यांवर काय सौंदर्य लपलेलं आहे, हे बघण्यासाठी आपण काही भागामध्ये जातो, दूर दूर डोंगर दर्यामध्ये जातो. तिथं आपली ओळख नाही, तिथं आपली व्यवस्था नाही, तो आपला परिचयाचा भाग नाही. अननोन ठिकाणी जातो, त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या सुविधा उपलब्ध राहत नाही. हा तर आपला भाग आहे, आपला परिसर आहे, आपला एरिया आहे. या ठिकाणी तुम्हाला एक चांगल्या पर्यार्थ पर्यटन स्थळ उपलब्ध झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, हे छत्रपती संभाजीनगरचं छोट्या डोंगर रांगा आहे. या डोंगर रांगामध्ये संध्याकाळचा एक घंटा दोन घंटे घालणं आपल्यासाठी काहीच अवघड नाही. मी ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे नेहमी नेहमी आपल्या कामात काम करत असताना वेळेत वेळ काढून छोट्या छोट्या जंगल एरियामध्ये फिरत असतो, जेणेकरून कुठेतरी आपल्या शरीराची व आपल्या विचारांची एक चांगल्या प्रकारची कल्पना आपल्या संसाराला हातभार लागेल अशा प्रकारचा वैचारिक दृष्टिकोन एकांत जाऊन कसा उभा करता येईल या मानसिकतेनं करत असतो. खरं तर मित्रांनो, हा सोशल मीडियाचा जमाना आहे. या सोशल मीडियावर तुम्हाला खूप काही करता येऊ शकतं, करत राहावं लागणार आहे. जो व्यक्ती करत राहू शकतो त्याला त्याचा अनुभव कळतो. अरे मी मागील बऱ्याच वर्षापासून नागरिकांपर्यंत संपर्क करत असताना बऱ्याच नागरिकांनी मला मोठ्या प्रमाणात माहिती दिली, खूप काही शिकवण्याचा प्रयत्न केला आणि मला खूप शिकायला भेटलं. आज खरं तर इंस्टाग्राम, फेसबुक यूट्यूब हे काय असतं हे तर तुम्ही पब्लिकमध्ये गेल्यावरच कळतं. मित्रांनो, तर रोजचं तर जेवण जीवन आम्ही आरामशीर काढतोच काढतो, त्यात शंकाच नाही आहे. आम्ही ते सगळं करून ठेवलेलं आहे आणि आता करू उभी राहिलेलो आहे. आणि जोपर्यंत आमच्या करण्यामध्ये, हातामध्ये, पायामध्ये बळ असेल तोपर्यंत आम्ही करत राहू. आणि त्याबरोबरच काहीतरी सोशल मीडियावर तुम्हाला करणं पडणार आहे, त्यातून तुम्हाला खूप काही शिकायला भेटणार आहे. आता बघू शकता तुम्ही, माझ्याकडे कुठल्या प्रकारचं जास्त साहित्य नाही आहे. एक छोटासा मोबाईल आहे आणि त्या मोबाईलच्या माध्यमातून मी ह्या आमच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये एका छोट्याशा ह्या टेकडावर आलेलो आहे. माझ्या या बोलण्याच्या शैलीमध्ये मी आपल्या सर्वांना व्यक्त करून दाखवतो आहे की तुम्ही तुमचा स्वतःचा जो एक चांगला वेळ असतो त्यावेळी तुम्ही नक्कीच संसारी रूपे तुमचं काम करा, याला कुठल्याही प्रकारची शंका नाही आहे. परंतु जेव्हा केव्हा तुम्ही तुम्हाला वेळ भेटला तेव्हा स्वतःला एक्सपोज करा, स्वतः स्वतःला एक्सप्लेन करा, स्वतःचे विचार सोशल मीडियावर येऊ द्या. तुमच्यामध्ये खूप काही कलागुण जा लपलेला असता, ते सुप्त गुण आहे, ते सुप्त गुणाला तुम्ही वाचा फोडा, त्यातून नागरिकांना शिकायला भेटतं. तुमचा संसाराचा तो अनुभव असतो, त्या अनुभवातून तुम्ही काही काळामध्ये नागरिकांपर्यंत पोहोचवू शकता तुमचा अनुभव. कारण की या धर्तीवर जेव्हा आम्ही येतो तर आम्हाला सुद्धा कोणीतरी काहीतरी शिकवायला असतं. आमचे आईवडील, आमचे भाऊ बहीण, आमचे नातेवाईक, आमचा हा सगळा परिसर, आमचं जे आमच्या आजूबाजूला राहतो त्या सर्वांच्या माध्यमातून आपल्याला बऱ्याचशा गोष्टी शिकायला भेटत्या. त्यांचे अनेक उपकार आपल्यावर होता, वेळप्रसंगी ते आपल्याला मदत बी करता, आपण बी त्यांना मदत करतो. पण जेव्हा केव्हा तुमच्याकडे काही स्किल असेल आणि त्या स्किलच्या माध्यमातून तुम्ही आपल्या हयामध्ये त्याला डेव्हलप करत गेला, पण ती नागरिकांपर्यंत तुम्ही पोहोचवली नाही तर त्या स्किलचा काय फायदा? म्हणून तुम्हाला बोलता असेल तर तुम्ही व्यक्त करा, तुम्हाला जे काही करता येत असेल ते तुम्ही व्यक्त करा, नागरिकांपर्यंत पोहोचवा. त्यातून कोणाची जिंदगी बसू शकते, कोणातून त्यातून कोणाचं तरी भलं होऊ शकतं. तुम्ही अभ्यासक आहात, तुमचं नॉलेज आहात, तुम्ही आपल्या हयातमध्ये सगळं काही एक्सपिरियन्स घेता घेता स्वतःला प्रसिद्ध करण्यासाठी मोठ्या प्रमाणात कष्ट केलेले आहे आणि ते कष्ट तुम्हाला त्याचं फळ देऊ शकता. सोशल मीडियावर तुमच्या कलागुणांना, तुमच्या अभ्यासाला खूप महत्त्व आहे. तुम्ही जेव्हा सोशल मीडियावर येता आणि जेव्हा सोशल मीडियावर जेव्हा कोणाला मार्गदर्शन करता त्यातून चांगल्या चांगल्या लोकांना त्याचा फायदा होऊ शकतो. जो सोशल मीडिया यूज करतो, जो इंस्टाग्राम यूज करतो, जो फेसबुक यूज करतो, जो यूट्यूब यूज करतो, यूट्यूबच्या माध्यमातून आपल्या संसाराला चांगलं डेव्हलप करण्यासाठी माहिती घेतो, तो व्यक्ती नक्कीच तुमचा उपकार कधी फेटू शकत नसतो. तुमचे उपकार त्या नागरिकावर होता. म्हणून मित्रांनो, तुम्ही जर कधी आपल्या जीवनामध्ये काहीतरी वेगळं करून दाखवण्याची मानसिकता ठेवत असाल तर इथं या देवानं, या संसारानं आपल्या प्रत्येकामध्ये चांगले गुण दिलेले आहे. नसता तुमच्यामध्ये काही नसतं, तुम्ही या धरती असलेच कशाला असते? तुम्हाला देवानं आणलंच कशाला असतं? देवानं तुम्हाला काहीतरी करण्यासाठी आणलेलं आहे. म्हणून मित्रांनो, तुम्ही सोशल मीडियावर तुमचे स्वतःचे व्हिडिओ काढा. मी रात्रंदिवस अभ्यास करतो, अभ्यासाच्या मानसिकतेतून मी नागरिकांना सांगत असतो, मित्रांनो तुम्हाला हा एक असा प्लॅटफॉर्म आहे, यातला कुठल्याही प्रकारचा खर्च लागत नाही, याला फक्त वेळ लागतो आणि तुम्हाला ती कला लागते. तुम्हाला बोलता येत असेल तर नक्कीच व्यक्त करा, तुम्हाला लिहिता असेल तर लिहून व्यक्त करा, तुम्हाला जर कधी बगर कॅमेऱ्यासमोर येऊन सांगता येत असेल तर तसं सांगायचा प्रयत्न करा, तुम्हाला थोडं डॅन्स करता तर डॅन्स करा, तुम्हाला कोणाला शिकवता येत असेल तर शिकवा. तुम्हाला खूप मोठ्या प्रकार विषयाचे ज्ञान असतं. तुम्ही आपल्या संसारामध्ये, आपल्या शाळा पिरियडमध्ये, आपल्या कॉलेज पिरियडमध्ये, आपल्या संसारातील आपल्या मुलाबाळांना शिकवताना, आपल्या पतीसंग, आपल्या बायकोसंग, आपल्या आईवडिलासोबत, आपल्या बही बही बहिणी भावासोबत, आपल्या नातेवाईकांसोबत जावं राहता, एखाद्या सामाजिक कार्यामध्ये सा सामील होता, तुमच्या हातात माईक येतो, तुम्ही पद्धतशीर प पद्धतीनं तुम्ही ते मांडता, तुम्हाला येतं. मित्रांनो, तुम्हाला हितसुद्धा तेच करायचं आहे. त्यापैकी तुमच्यामध्ये एकतरी गुण असणार म्हणजे असणार, त्यात काही शंकाच नाही आहे. माझा हा व्हिडिओ सहज नाही आहे, माझा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. मी माझ्या जीवनामध्ये मोठ्या प्रमाणात अभ्यास केलेला आहे आणि तो अभ्यास करत असताना मला बरेच अनुभव आलेले आहे. त्या अनुभवातून मी सांगू इच्छितो तुम्हाला मित्रांनो, काही गोष्टीला खूप महत्त्व आहे. म्हणून तुम्ही यूट्यूबवर तुमचे गुण व्यक्त करा, कारण की तुमच्यातली स्किल व्यक्त करा. तुम्ही एका छोट्याशा मोबाईलवर व्हिडिओ काढून तुम्ही यूट्यूबवर टाका. जेव्हा तुम्हाला लक्षात येईल की यूट्यूबवर माझा व्हिडिओ चालतो का नाही चालतो, नंतरचा प्रश्न तुम्ही टाकून तो बघा, एक वेळेस प्रयत्न करून तो बघा. अहो, यूट्यूबचे जे गुरु आहे, यूट्यूबचे जे मास्टर आहे, यूट्यूबचे जे पॉवरफुल पर्सनॅलिटीज आहे, अहो या जगामध्ये खूप काही आहे, तुम्ही करायचा प्रयत्न करा. तर त्यांनी सांगितलं की तुम्ही प्रयत्न करा, तुम्ही स्वतःला व्यक्त करा, त्याचा व्हिडिओ व्हिडिओ काढा, तुम्ही रेकॉर्डिंग करा, तुम्ही तुमचा आवाज आला, तुमच्या चेहऱ्याला, तुमच्या अस्तित्वाला तुम्हाला काहीतरी दाखवणं पडणार आहे. तुम्ही त्यातून काहीतरी तुम्ही जनतेपर्यंत आणावं लागणार आहे. मित्रांनो, मी मागील बऱ्याच वर्षापासून याचा बारीक बारीक अभ्यास करतोय, हजारो व्हिडिओ मी ऐकू लागलेलो आहे. त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो तुम्हाला, एका एका महिन्यामध्ये नागरिकांनी या भागात काही यूट्यूबचे जे मार्गदर्शक आहेत त्यांनी आठ आठ करोड सुद्धा रुपये कमवलेले. इतका मोठा प्लॅटफॉर्म विदाऊट पैशाचा, कुठल्याही प्रकारचं भांडवल तुम्हाला इथं गुंतवायचं नाही आहे. तुम्हाला फक्त आणि फक्त आपला स्वतःला एक्सप्लेन करायचं आहे. मग तुम्हाला कुठल्याही प्रकारचं काही येत असेल त्याच्यावर तुम्हाला वारंवार वारंवार व्हिडिओ टाकावं लागणार आहे. फॉर एक्झाम्पल, तुमच्याकडे एखादी फोर व्हीलर गाडी आहे आणि ती गाडी आहे, त्या गाडीचं एखाद्या टायमाला पंक्चर झालं आणि पंक्चर झालेल्या व्यक्ती तुम्ही शूट करा, पंक्चर झालं, गाडी पंक्चर दिसू लागलेली आहे. जेव्हा तुम्ही ते खोलताय, तुमच्याकडे जो पाना घेता, पाना घेऊन तो मग कशा पद्धतीने खोललं जातं हे तुम्हाला दाखवून आहे. बरेचसे यंग जनरेशन आहे, बरेचसे जे नागरिक आहे त्यांना ते येत नाही, ते गाडी वापरता, गाडी चालवता येतात, पण त्यांना टायर खोलता येत नाही, त्यांना पंक्चर काढता येत नाही, त्यांना ते टायर खोलून दुसरं टायर बस स्टेपनी बसवता येत नाही. मग आम्हाला ते सगळं शूट करायचं आहे. शूट करायला एका व्यक्तीला ठेवा, तुम्ही ते खोलायला लावा. अहो तुम्ही शूट करा, तुमचा विचार त्यात येऊ द्या आणि ते पूर्णपणे शूट करत राहा. तो खोलेल, तो मॅकॅनिकपर्यंत तुम्ही ते करसाल, मॅकॅनिकल आणसाल. अहो इतकी जेव्हा परेशानी होती. पण जर कधी तुम्ही हे शूट केलं आणि जर कधी हे यूट्यूबवर टाकलं आणि त्याला नाव दिलं की गाडी पंक्चर झाल्यानंतर काय करायचं, मग अशा प्रकारचे जर कधी तुम्ही व्हिडिओ मोबाईलमध्ये काढले आणि टाकले तर ज्या व्यक्तीला अडीअडचणीच्या वेळी तुमचा व्हिडिओ समोर येईल आणि तो व्हिडिओ तो बघेल आणि तो व्हिडिओच्या माध्यमातून ते सगळं करायचा प्रयत्न करेल आणि नक्कीच त्याला त्याचा फायदा होईल. आणि हा व्हिडिओ तुम्ही काढला, यातून हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होईल, कारण की अशा प्रकारचे व्हिडिओ काढून तुम्हाला टाकावं लागणार आहे. मोटरसायकलचं तुम्हाला छोटंसं काम येत नाही, एका टायमाला तुमची गाडी चालू होत नाही, त्या टायमाला तुम्ही मेकॅनिककडे घेता, मेकॅनिक काम करत राहतो, तेव्हा तुम्ही व्हिडिओ काढा, तो व्हिडिओ काढा आणि तो व्हिडिओ प्रत्येक टायमाला त्याची प्रत्येक शूटिंग घ्या. तो जोपर्यंत ती गाडी हातात घेऊन आपल्या हातात देत नाही तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ काढा आणि बघा त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय दिसेल की त्यांनी ती गाडी हातात घेतली, पूर्णपणे ते सामान तिथलं ते पार्ट खोलाचा प्रयत्न केला, ते साफ स्वच्छ केले, खराब झाले असेल तर बदलून घेतलं आणि पुन्हा ते फिट करून दिलं आणि गाडी स्टार्ट करून तुमच्या हातात चाबी दिली. अरे हे अशी अडचण बऱ्याच लोकांना येतात, हजारो करोडो लोक इथं टू व्हीलर वापरतात आणि त्यांना अडचणी येत्या. वेगवेगळ्या प्रकारच्या कंपन्यांच्या गाड्या आहे, परंतु त्या ठिकाणी मेकॅनिक नसता. मग अशा परिस्थितीमध्ये ते काय करू शकता, काहीतरी वायरिंग वगैरे करून जुगाड करून ते त्या गॅरेजपर्यंत येण्याची मानसिकता ठेवू शकता आणि तिथं जाऊन ते करू शकता. आणि एखादा व्यक्ती ते बघून दुकान टाकू शकतो. म्हणजे तुमच्यामध्ये खूप काही कलागुण आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला शिक्षणच पाहिजेत, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला तुमच्या स्वतःच्या काही छोटे छोटे स्किल असेल त्या स्किल तुम्ही नागरिकांपर्यंत पोहोचू शकता आणि त्यातून लाखो करोड रुपये कमवू शकता. इथं मी बऱ्याच प्रमाणात अभ्यास करत असताना मला लक्षात आले काही व्हिडिओ असे आहे की ते ते फक्त नॉमिनल आहे. बघा पिक्चरमध्ये त्या पद्धतीनं तुम्हाला गाणे वगैरे टाकता तेच ठीक आहे, मोठ्या प्रमाणात त्यात मोठं प्रोजेक्ट असतं, त्यात मोठ्या प्रमाणात बजेट असतं, त्या बजेटमधून ते मोठं पिक्चर उभं करता. परंतु दुनिया बदललेली, तुम्हाला बजेटच पाहिजे असं काही नाही आहे. तुम्हाला तुमच्या पद्धतीनं कसं तुम्हाला स्किल तुमचं वापरता येईल त्या पद्धतीतून तुम्ही चांगल्या प्रकारचे व्हिडिओ काढू शकता. मित्रांनो, हा सोशल मीडिया आहे, हा सोशल मीडिया तुम्हाला रातातून हिरो बनवू शकतो आणि तुम्ही काही नाही केलं तर तुम्ही जे आहे ते आहातच, पण काहीतरी एक्स्ट्रा करायचा प्रयत्न कधी केलात नक्कीच तुम्हाला यातून खूप मोठा फायदा होणार आहे. म्हणून आजच आपल्या जवळचे जे काही असेल साहित्य त्या माध्यमातून, अहो तुम्ही स्वयंपाक करत असाल, स्वयंपाकमध्ये तुम्ही भेंडीची भाजी बनवत असेल, अहो भेंडीची भाजी बनवत असाल, एका घरामध्ये दोन व्यक्ती शंभर टक्के असतात, पती पत्नी असतात, पत्नीला सगळं येतं, पतीला सगळं येत नाही. नव्याण्णव टक्के पती पतींना स्वयंपाक येत नाही, परंतु जेव्हा त्याला गरज पडेल तर भेंडी भाजी कशी बनवायची, त्याने जर कधी तुमचा व्हिडिओ कधी चांगल्या प्रकारचा बघितला नक्कीच तो भाजी बनवू शकतो. कारण प्रत्येकाला सारखे आहे, फक्त प्रॅक्टिसचा भाग आहे आणि कसं करतात ते बघण्याची गरज आहे. मग आपण किचनजवळ जाऊन बाईक बायकोजवळ जाऊन आपण स्वयंपाक तर शिकू शकत नाही, पण मग व्हिडिओमध्ये आपण बघू शकतो. म्हणून मित्र मित्रांनो उदाहरण द्यायसारखं खूप काही आहे. म्हणून तुम्हाला तुमच्या स्किलच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या सोशल मीडियावर यावं लागणार आहे आणि या सोशल मीडियावर तुम्हाला लोकांना शिकावं लागणार आहे. एक दिवस करून तो बघा, माझा विचार तर घेऊन बघा, आणि जर कधी नाही जमलं ना तर तुम्ही तुमची जिंदगी जगूच लागली मित्रांनो, यात काही शंकाच नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.